घाटंजी येथील आर एन हॉस्पिटल येथे चालतोय मनमानी कारभार. नवोदय विद्यालय येथील कार्यालय अधीक्षक प्रदीप सोनी यांचा आकस्मिक मृत्यू. प्रदीप सोनी यांना अस्वस्थता जाणवल्याने त्यांना तातडीने घाटंजी येथील आर एन हॉस्पिटल येथे नेण्यात आले. उपचार करण्याकरिता डॉक्टर सुद्धा हजर नव्हते. हॉस्पिटलमधील नर्सने उपचार सुरू केला. सोनी यांना सलाईन देण्यात आली, परंतु यातच त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यावर आर एन येथील लॅब असिस्टंटने मृतदेह ग्रामीण रुग्णालय येथे पाठवला. हा सर्व प्रकार घडणीही कोणीही डॉक्टर तेथे हजर नव्हते. या हॉस्पिटलमधील सर्व कारभार हा नर्सच्या भरवशावरच चालतो. या सर्व भोंगळ कारभारामुळे प्रदीप सोनी यांना आपला जीव गमवावा लागला. यास जबाबदार कोण? सोनी यांचा मृत्यू झाल्यानंतर डॉक्टर जवळपास दोन तासानंतर तेथे येऊन त्यांनी चुकीचे पत्र दिले की सोनी यांचा मृत्यू हा उपचारादरम्यान डॉक्टरांच्या उपस्थितीत झाला. या हॉस्पिटलमध्ये कोणताही डॉक्टर पूर्ण वेळ उपलब्ध राहत नाही. या दुर्दैवी घटनेत प्राण गमावलेल्या प्रदीप सोनी यांच्या सोबत घडलेल्या प्रकारबद्दल विचारपूस करण्यास गेल्यावर पत्रकारांशी अरेरावीच्या भाषेत उडवा उडवीची उत्तरे मिळून या सर्व प्रकारावर सारवा सारव करण्यात येत असल्याचे दिसत आहे. News twenty four आपकी आवाजचे जिल्हा प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ता तसेच बेलोरा ग्रामपंचायत उपसरपंच मुझम्मिल पटेल यांनी या सर्व प्रकारची चौकशी करण्यासाठी गेले असता उत्तरे देण्यास नकार देण्यात आला. तसेच सोबतच विचारताना इंग्लिशमध्ये उत्तरे देण्यात येत होती. या हॉस्पिटलच्या आत चित्रीकरण करता येणार नाही असे सांगण्यात आले. एकंदरीत या हॉस्पिटलमध्ये चालणारा कारभार हा संशयास्पद असल्याचे दिसत आहे. या हॉस्पिटलमध्ये रुग्णांना डॉक्टर नसताना कसे भरती केले जाते? संपूर्ण देखभाल फक्त नर्सच्या भरोशावर केले जाते. तसेच या संपूर्ण प्रकारची व हॉस्पिटलची चौकशी होणे गरजेचे आहे. रक्त तपासणी करण्याकरिता प्रॅक्टिस करता असणारे व्यक्तीच हजर राहतात, परंतु याकरिता असणारी एम डी डॉक्टर हजर राहत नाही. तसेच या हॉस्पिटलला रुग्ण भरती करण्याची परवानगी आहे काय, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत.
या प्रकारच्या दुर्दैवी घटना भविष्यात घडता कामा नये, तसेच कुणाला रुग्णालय विनाकारण जीव गमवावा लागू नये. ज्या ठिकाणी रुग्णाचे जीव वाचायला पाहिजे त्याच ठिकाणी अशा निष्काळजीपणामुळे रुग्णाचे जीव जायला लागले तर भविष्यात याचे अनेक दुष्परिणाम पाहायला मिळतील व या घटनेत आणखी वाढ होईल ही शक्यता नाकारता येत नाही. म्हणून या संदर्भात विशेष लक्ष देण्याची व याकरिता या संपूर्ण चौकशी होते गरजेचे झाले आहे. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News twenty four, aapki awaz.
अ, जवाहर नवोदय विद्यालय यवतमाळ इथे अ, श्री राजेश सोनी, अ, राजेश सोनी, प्रदीप, सॉरी, प्रदीप सोनी हे आमचे अधिक ऑफिस अधीक्षक म्हणून काम करतात. ते ते रेग्युलरप्रमाणे आपले काम करत असताना त्यांच्या छातीमध्ये दुखत आहे असे त्यांनी सहकाऱ्यांना सांगितले. सहकाऱ्यांनी म्हटलं की तुम्ही एम आय रूममध्ये, आमच्या मेडिकल रूममध्ये आराम करा. आराम करायला गेले तर तेव्हा त्यांना एक उलटी झाली. उलटी झाल्यानंतर त्यांना वा बरं वाटलं. अ, पुन्हा दुसरी उलटी आली. दुसरी उलटीनं पूर्ण बॉडी त्यांची एकदम थंडी पडली होती. त्यामुळे मग आम्ही त्यांना लगेच अ, जवळच्या दवाखान्यात, कोणतं हॉस्पिटल, आर्यन हॉस्पिटलमध्ये अ, भरती केलं आणि त्यानंतर तिथे त्यांनी पूर्ण ट्रीटमेंट दिली आणि त्यानंतर त्यांनी पूर्ण प्रयत्न केले तरी परंतु त्यांची ई सी जी प्लेन होती. ते म्हटले तुम्ही डॉक्टर गव्हर्नमेंट हॉस्पिटलला घेऊन जा. आम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलला घेऊन आलो.
नाही, त्यांची डेथ कुठं झाली?
डेथ आम्ही आम्ही आणलं तेव्हा तर हे होतेच, त्यांची पल्स म्हणजे कमी होते पण पल्स आयरन आयरन हॉस्पिटलमध्ये त्यांची
हॉस्पिटल आणलं तेव्हा नाही, आर्यन हॉस्पिटल नंतर म्हणजे डेथ आर्यन हॉस्पिटलला झाली,
हो हो तिथेच त्यांची ई सी जी प्लेन झाली होती.
म्हणजे तिथं प्लेन झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी मग इथं पाठवलं.
हो, इथे पाठवलं की इथे तुम्ही घेऊन जा, कारण त्यांचे नातलग कोणीच नाही इथे आणि ऑन ड्युटी डेथ झाल्यामुळे त्यांना आम्ही इथे घेऊन आलो सरकारी.
एक मिनट सर, पहली बात, आप मेरे प्रॉपर्टी में हैं अभी, बराबर है?
जैसी भी करना कर सकते हैं, बोलो. हम्म हम्म hmm
You are not allowed to shoot any kind of video, please.
एक मिनिट, एक एक
हम्म मैं पत्रकार है, सब बाइट ले सकता काका.
ठीक है, एक मिनट, ठीक है ना, रुको रुको
हम्म हम्म हम्म
मिनिट.
रुको रुको रुको.
अरे थांब.
येथील आर्यन हॉस्पिटलमध्ये उभे आहो आणि हे आर्यन हॉस्पिटल आताच बांधलेले आहे आणि इथं वैद्यकीय वरून परमिशन नाही ॲडमिट करायची. पण काल इथे एक दुर्दैवी घटना अशी घडली का इथे जवाहरलाल नवोदय विद्यालय इथं केंद्रीय गव्हर्नमेंटची शाळा आहे आणि त्या शाळेमधले कार्यालयीन अधीक्षक प्रदीपजी सोनी त्यांनी इथं ड्युटीला हजर आहे आणि त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याबरोबर त्यांना इथं दवाखान्यात घेऊन आले. जाता जाता इथं त्यांनी उपचारासाठी थांबवली गाडी आणि त्यांना इथं जे इथले डॉक्टर आहेत जे एम डी ते डॉक्टर हजर नव्हते. नर्सनी त्यांना ॲडमिट केलं आणि त्यांना सलाईन लावली आणि तेवढ्यात त्यांच्या प्लस कमी झाल्या आणि त्यांचा दुर्दैवी आकस्मिक मृत्यू झाला. आणि त्याबद्दल इथल्या दवाखान्यात जसं मृत्यू झाला त्यांना इथून गव्हर्नमेंटला रेफर केलं आणि त्यांना तिथं गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये पी एम पी एमसाठी पाठवून दिलं. आणि आम्ही येऊन इथे विचारलं, कालही विचारलं, आजही विचारलं, तर इथले ओनर आम्हाला विचारतात का तुम्ही कोण, म्हणजे कसं आमच्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही कसं काय व्हिडिओ काढू शकता, बाईट घेऊ शकता, आम्ही पत्रकार आहोत.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ, आम्ही कोणाची पण बाईट घेऊ शकतो. याची उद्धट भाषा आणि दवाखाना कसा चालवण, का चालवण, आणि इथं जे मेड मेडिकलचं जे हे चालवत आहे, रक्ताचं जे जे हे असते आपली ब्लड चेकिंगचं जे चालवत आहे, त्यांनी लॅबवाल्याकडं त्याचं लायसन आहे की नाही, डिप्लोमा आहे का, एम डी डॉक्टर इथं अवेलेबल राहतेत का या दवाखान्यामध्ये? आणि या दा दवाखान्याचं भोंगळ कारभार आहे. या दवाखान्याबद्दल वर्त वैद्यकीय अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं आणि तातडीने मी या दवाखान्याबद्दल चौकशी टाकतो अशी मी तुम्हाला माहिती देत आहो. आणि काल झालेली दुर्घ दुर्घटना आणि त्या टीचरचं संशयातीत मृत्यू हे दवाखाना आर्यन हॉस्पिटल जबाबदार आहे असं मी माझं वैयक्तिक मत जाहीर करतो.